जनता पिसणार आणि त्रास होतोय तो तुम्हा सर्वांना होतोय. मी या दोन्ही परिवारांना सांगू इच्छिते, आम्हाला आज बोललं जातंय की आम्ही इथले नाही आहोत, आम्ही इथले मुंबईचेच आहोत. आम्ही इथले आहोत की नाही? आमचं गाव इथलंय, सुरेश भैया नागरेंचं घर इकडे. मला दोन्ही मुलींसारखं बाहेर जाऊन लक्ष्मीपूजन किंवा नवरात्रीचे घट औरंगाबाद किंवा पुणेमध्ये करण्याची गरज नाही. मी जिंतूरची आहे, मी इथलीच आहे. 50 वर्षापुढे उमेदवार आहेत, त्यांचं वय म्हणतात मला पदरात घ्या, मला द्यायला तुमच्याकडे काही नाही आज. पण हप्ते घेताना ह्यांना आमचे अश्रू दिसले नाहीत. केळीवाले, रॉकेलवाले, मटक्यावाल्यांकडनं हप्ते घेताना ह्यांना आमचे अश्रू दिसले नाहीत. आज तुमच्या जीवावरतीच ह्यांनी नेहमी कमवलंय. आम्ही तुम्हा दोघांना म्हणतो, आज सुरेश भैया नागरेंना वडील नाहीत, मला आज आई नाही. गेले 3 महिन्यापासून माझ्या सासूबाई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, हाफ कोमामध्ये आहेत. तर आम्ही म्हणतो की आम्हाला तुमच्या ओटीत घ्या, आम्हाला तुमचं प्रेम द्या. ही जी जनता इथे आहे हेच आमचं घर आहे, हेच आमचं परिवार आहे. आम्ही इथेच राहणार आहोत. तुमच्या सर्वांच्या सेवेला आम्ही 24 तास इकडे राहणार आहोत, हे तुम्हा सर्वांना शब्द देते. मी अनेक गावांमध्ये जाते, महिलांच्या डोळ्यात पाणी असतं. मला म्हणतात, ताई तुम्ही तरी आता आलात, आमच्यासाठी काही करा, आम्हाला घरकुलं द्या, आम्हाला पगारी द्या. मी त्या सर्व माई माऊलींना आज वचन देते, मी तुमचा अश्रू बिलकुल वाया जाऊ देणार नाही. तुमच्या हक्काची लढाई आम्ही शेवटपर्यंत करणार. महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी मी सर्वप्रथम पुढे नेहमीच राहणार. तुम्हा सर्वांना मी हात जोडून कळकळीने विनंती करते की जशी संधी आपण वारंवार या दोघांना दिली, त्यांच्या परिवाराला दिली, तशी एक संधी तुमच्या भावाला, तुमच्या बहिणीला म्हणून, तुमच्या स्वतःला म्हणून आम्हाला एक संधी द्या, आम्हाला तुमची सेवा करण्याची एक संधी द्या. एवढीच मी मागणी तुम्हा सर्वांना करते. माझं नाथरा आजोळ आहे, परळी वैजनाथ माझा आजोळ आहे, आदरणीय गोपीनाथ रावजी मुंडे माझे मामा होते, पंकजाताई माझी बहीण आहे. जे परळीमध्ये झालं ते आपल्या जानकर साहेबांसोबत परभणीत झालं. आणि मी विनंती करते सर्व बंधूंना भगिनींना, परळी आणि परभणी आपल्या जिंतूरची होऊन देऊ नका. जो बदला आपल्याला घ्यायचा आहे ती घेण्याची वेळ आलेली आहे.
मी सर्वांना परत एकदा कळकळीने विनंती करते, एकत्र या. हीच वेळ आहे एकत्र येण्याची, क्रांती करण्याची, चळवळ करण्याची. 20 तारखेला आपल्याला 4 नंबरचं बटन दाबून सिलेंडर समोरचं सुरेश भैया नागरेंना विजयी करायचंय. तलवार उचलल्याशिवाय लढाई लढली जाऊ शकत नाही. तसं बाबासाहेब आंबेडकरांची तलवार होती म्हणजे पेन, आणि आज तुमच्या सर्वांची तलवार आहे 4 नंबरचं बटन. अब वो वक्त आ गया है उनको अपनी औकात दिखाने का. अब वो वक्त आ गया है उनको अपनी औकात दिखाने का, क्योंकि कोई नाली अपने आप को समंदर समझ बैठे हैं. इतिहास दोहरा रहा है, नागरे फिर से आ रहा है. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2024च्या प्रचाराच्या निमित्त आज इकडे वंचित आघाडीचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब आंबेडकर, आमचे ओबीसीचे नेता नवनाथ आबाजी, सन्माननीय व्यासपीठ आणि इकडे उपस्थित माझी ईश्वररूपी जनता, आपण बघत आहात ज्या प्रकारने आज लोक इकडे आलेत, आज समुद्र आले असं वाटतंय जिंतूरमध्ये.
नवनाथ आबाजी, सन्माननीय व्यासपीठ आणि
जेवढे या मंडपात लोक आहेत त्याच्यातून 2 पट जास्त बाहेर लोक आहेत. बाळासाहेबांची तब्येत बरोबर नाहीये, फक्त ते तुम्हाला भेटण्यासाठी आज इकडे आले. काहीतरी जिंतूर सेलू तालुक्यामध्ये बदल झाला पाहिजे त्याच्यासाठी ते आले. आणि जिंतूर सेलूच्या तालुक्याच्या लोकांनी ठरवले की यावर बदल नक्कीच होणार. मी काँग्रेसला तिकीट मागितलं होतं, माझी चूक आहे का? मी एक ओबीसीच्या आईच्या पोटी जन्म झाला हे माझं चूक आहे का बाळासाहेब? मला विचारायचं जनतेला, ही चूक आहे का माझी? माझं तिकीट कापण्यात आलं, त्याच्यानंतर मला जो सहारा दिला या बाळासाहेबांनी मला सहारा दिला आणि मला उमेदवारी दिली कोण, आणि याचा सोनं करून दाखवेल मी नक्कीच. तुम्हाला मी वचन देतो, मी नक्कीच सोनं करून दाखवेल. इकडले आजी माजी आमदार ज्या प्रकारचे 20 वर्षापासून राजकारण करतायत, फक्त म्हणतायत की आम्हाला विकास करायचा, स्वतःचा विकास केला राजकारणातून, फक्त त्यांनी त्यांचे घर संपत्ती वाढवले. माजी आमदारांनी 25 कोटीचं घर इकडे बांधलं. आजचे आमदार कुठे दिसत नाही. आणि आता इंस्टाग्रामवर काय करायचं, चूल फुकायले. आताचे दिवस कोणते?
आताचे दिवस कोणते?
गॅसचे.
गॅसचे.
आणि हे फुकायले चूल, म्हणजे आपल्याला गॅसातून चुलीचं नेण्याचं काम बोर्डीकर आणि भांबळे परिवार करतायत.
आणि हे फुकायले चूल म्हणजे आपल्याला.
मला पाडण्यासाठी शेलूमध्ये देशाचे नेते शरद पवार साहेब आले, ज्यांनी प्रत्येकाच्या घरामध्ये भांडण लावले, प्रत्येकाचे कुटुंब उद्ध्वस्त केले, महाराष्ट्राचं वाटोळं केलं. या जिंतूरमध्ये कोण आले तर अमित शहा गृहमंत्री आले. पण यावर जिंतूरच्या मायबापांनी आणि जनतेने ईश्वर जनतेने ठरवले की यावर गॅस सिलेंडरचा वंचितचाच उमेदवार निवडून येणार. आणि हे प्रेम आहे, आज हे दिसत आहे, इकडे जो जनता आहे यांनी ठरवलंय की यावर बदल होणार. शेलू आणि जिंतूरमध्ये प्रचंड लोकांमध्ये आक्रोश आहे आणि यावेळेस हा आक्रोश मतातून दिसून येणार आहे. ज्या प्रकारचं शरद पवार साहेब बारामतीला पंतप्रधानांना बोलवतात आणि तिकडे त्यांचं स्वागत करतात, म्हणजे हे एक नाही एक तलवारचे दोन भाग येते, या प्रकारचे हे राजकारण करतात. तिकडे शेलूमध्ये विनोद बोराडे हा अजितदादाच्या पक्षाचा कार्यकर्ता पदाधिकारी आहे आणि तिकडे काय करतात, हे पाठिंबा देतात विजय भामरेला, म्हणजे तुम्हाला ती बीजेपी चालते. मुस्लिम समाजाचं दिशाभूल करण्याचं काम केलं, स्वतःला सेक्युलर बनणारे आणि स्वतःला सेक्युलर बनणारे काय करतात इकडे त्यांची, काल मी जवाहर कॉलनीमध्ये गेलतो, त्यांची प्लॉटिंग चालू आहे, तिकडे गेट बांधले होते, गेटला कुलूप होता, 15-20 फुटाचे गेट आहे. तर तिकडे मला काही मुस्लिम भाई लोक भेटले, मला बोलले की आम्हाला इकडून या रस्त्यातून त्या रस्त्यात जाऊ देत नाही. मी म्हणलं का नाही जाऊ देत? ते बोलतात दुसऱ्या हिंदू समाजाच्या माणसं जमीन घेणार नाही, आमचं प्लॉट घेणार नाही, म्हणून गेट बंद करून ठेवलाय. आणि स्वतःला सेक्युलर म्हणतात. तुम्हाला सेक्युलर बनण्याचा काही अधिकार नाहीये. भामरेंनी फक्त शहराचं जो विजयराव भामरेंनी आणि बोर्डीकरांनी नगरपालिका ताब्यात दिली, फक्त त्यांचे घर भरले. आता बदल करण्याची वेळ आलेली आणि आता आपल्याला बदल करायचा आहे. शेलूमध्ये लोकांनी यावेळेस ठरवले आणि जिंतूरमध्ये तर प्रत्येक 80% गावामध्ये ठरले की यावेळेस आपल्याला फक्त सुरेश नागरे आणायचा आहे, असं लोकांनी ठरवलेलं आहे. आपल्याला बदल करायचा की नाही? बदल होणार की नाही? आपल्या बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि आपण यावेळेस नक्की आपला विजय होईल. फक्त बोलण्यासाठी बोलतोय, 2000 कोटीचे काम आणले आजचे आमदार, माजी आमदार बोलतात 1500 कोटीचे काम आणले, कामं गेले कुठे? फक्त त्याच्यातून पैसे कमवले. ते टक्केवारीचे पैसे तुमचे, ते पैसे आले. आता बोलतात आम्ही 5000 कोटी वाटू, 5000 रुपये वाटू, 3000 रुपये मताला वाटू, ते पैसे घ्या, ते तुमचे पैसे आहेत. आणि आज आम्ही जनता ही पैशांनी आणलेली जनता नाहीये, ही पैसे प्रेमातून आलेली जनता आहे. यांच्या सभेला राष्ट्रवादीची सभा जो शेलूला होती पवार साहेबांकडे, फक्त साहेब 3000 लोक होते, फक्त 3000 लोक. आणि इकडे अमित शहा आलते तर 5 मतदारसंघाचे लोक आलते, ते पण फक्त 20,000 होते. आणि आज इकडे कमीत कमी 25 ते 30,000 लोक इकडे आतमध्ये आहेत आणि बाहेर अजून 20 ते 25,000 लोक आहेत. हे प्रेम आहे, हे चित्र दिसतंय, ह्याच्यातून दिसत आहे की लोक निवडून येणार आहेत, असं आहे. यामध्ये आमच्याकडे आज पक्षामध्ये मागच्या सोमवारी मागच्या सोमवारी आपले जिल्हा अध्यक्ष, शिवसेनेच्या जिल्हा अध्यक्षांनी राजीनामा देऊन त्या पक्षामध्ये प्रवेश केला जिल्हा अध्यक्षाने आणि आपल्या पक्षामध्ये साळेगावकर साहेबांनी प्रवेश केला. आज हे प्रेम हे जागू द्या. आणि तुम्हाला सांगतो, येणाऱ्या 20 तारखेला आपण गॅस सिलेंडरवर बटनवर दाबा, आपला विजय होईल. मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आमदार होणार आहेत, मी फक्त तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून त्या विधानसभेत तुमचा प्रश्न मांडण्यासाठी जाईल, तुमच्याबद्दल काम करण्यासाठी जाईल. एक वेळेस शिका, बदला. तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो, यावेळेस बदल झाला तर आपलं येणारं भविष्य सुधरेल. आणि ही सभा थोडा लवकर मी आटोपतो, मला खूप काही बोलायचंय, पण बाळासाहेबाला अनेक पुढे 4 कार्यक्रम आहेत, तर वेळेचा अभाव घेऊन मी क्षमा मागतो, जास्त वेळ घेत नाही. फक्त येणाऱ्या 20 तारखेला माझ्या ओबीसी बांधव, माझी SC समाज, माझा ST समाज, माझा मुस्लिम समाज यांनी मला मतदान करा. आणि मी अजून एक डिक्लेअर करतो, जिंतूर सेलूमध्ये मी जिथपर्यंत राजकारणामध्ये मुस्लिमच नगराध्यक्ष राहणार, मुस्लिमच नगराध्यक्ष राहणार. आणि हे मी घोषणा करून दाखवा, हे घोषणा करू शकत नाही. मी वचन देतो, मी मुस्लिम समाजाला पण नेहमी माझ्यासोबत घेऊन चालणार, एवढे नक्की वादा करतो मी. आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ची पोरी प्रस्थापित नोकरा माघारी, बाळासाहेबांची गर्जना, स्वराज्याची घोषणा, आम्ही उभारू सत्तेची गुढी.
उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, माझ्याकडे फक्त 5 मिनिटं आहेत, आपण जरा शांततेने खाली बसून घ्या. सुरेशभाई नागरे यांच्या प्रचाराला मी आपल्या समोर या ठिकाणी उपस्थित आहे. विधानसभेच्या निवडणुका लागण्या अगोदर सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला. ओबीसीच्या दृष्टिकोनातून तो असणारा अत्यंत महत्त्वाचा आणि घातक आहे हे आपण असताना लक्षात घ्या. स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घ्यायला हरकत नाही म्हणून सुप्रीम कोर्टाने म्हटलं. स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घ्यायला हरकत नाही असं म्हटलं, पण त्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घेत असताना 27% ओबीसीचं आरक्षण लागू होणार नाही हे त्या निर्णयामध्ये नमूद करण्यात आले, अशी असणारी परिस्थिती आहे. मित्रो, म्हणजे उद्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होतील, पण त्या निवडणुकीमध्ये ओबीसीला आरक्षण राहणार नाही. मग ते ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल किंवा इतर स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील. हा निर्णय चुकीचा निर्णय आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
परंतु कुठलाही राजकीय पक्ष या निर्णयाच्या विरोधात आवाज उठवायला तयार नाहीये. कुठलाही राजकीय पक्ष या निर्णयाच्या विरोधात आवाज उठवायला तयार नाहीये. जे काही जरांगे पाटील यांनी असताना आपलं आंदोलन मागे घेतलं, त्या मागे घेण्याच्या पाठीमागचा हेतू सुद्धा आपण लक्षात घेतला पाहिजे. काँग्रेस आघाडी असेल किंवा भारतीय जनता पक्षाची आघाडी असेल, या आघाडीने ओबीसीला उमेदवारीच दिली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. ओबीसीला उमेदवारीच दिली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. हेतू काही आहे, हेतू साधा आहे आणि तो आपण ओळखला पाहिजे. विधानसभा नवीन गठीत झाली, विधानसभा नवीन गठीत झाली की मग त्या विधानसभेमध्ये ठराव मंजूर करायचा की ओबीसीची जनगणना करायची. ओबीसीची जनगणना करून टक्केवारी किती आहे ती त्या ठिकाणीच घ्यायचं. पण जोपर्यंत टक्केवारी समजत नाही तोपर्यंत शिक्षणामधला आणि नोकऱ्यामधला आरक्षण सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकांना स्थगिती दिली आहे. तसं हेच सभागृह सुद्धा शिक्षणामधला आणि नोकऱ्यांमधल्या आरक्षणाला स्थगिती देत आहे. ओबीसीनी जाणीव घ्यावं, ओळखून घ्यावं की सुरेशभाई नागरे याला आपण असताना निवडून दिलं तर उद्याचा येणारा हा विधानसभेतला ठराव, उद्याचा येणारा हा विधानसभेतला ठराव आपण हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही, हे असताना लक्षात घ्या. वापर हा विधानसभेचा केला जाणार आहे हे आपण लक्षात घ्या. याच पद्धतीने SC आणि STच्या संदर्भात सुद्धा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला, वर्गीकरणाचा निर्णय आला आणि त्याच्याच बरोबर क्रिमी लेअरचा सुद्धा निर्णय आला.
SC आणि STच्या संदर्भात सुद्धा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला, वर्गीकरणाचा निर्णय आला आणि त्याच्याच बरोबर क्रिमी लेअरचा सुद्धा निर्णय आला.
या क्रिमी लेअरच्या निर्णयाच्या संदर्भात सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय, एखाद्या कुटुंबाने आरक्षणाचा लाभ घेतला असेल, एखाद्या कुटुंबाने आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर ते कुटुंब क्रिमी लेअरमध्ये येतं, ते कुटुंब क्रिमी लेअरमध्ये येतं आणि एकदा का ते कुटुंब क्रिमी लेअरमध्ये आलं की यापुढे त्याला आरक्षण मिळणार नाही, हा निर्णय त्या ठिकाणी दिलाय. तर आपल्याला मान्य आहे का? मान्य असेल तर हात वरती करा.
मान्य असेल तर हात वरती करा.
आज पुन्हा विधानसभेमार्फत आपल्याला लढावं लागतं. हायकोर्टाचा किंवा सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा जर रद्द करायचा असेल तर तो अधिकार विधानसभेला आहे आणि लोकसभेला आहे. ही विधानसभेची निवडणूक आहे. जेव्हा विधानसभेमध्ये सुरेशभाई नांगरे यांना आपण असताना निवडून पाठवलं तर ठराव आपल्याला करता येतो की सुप्रीम कोर्टाने दिलेला हा निर्णय महाराष्ट्र शासन मान्य करत नाही, आम्ही तो रद्द करतो आणि आपल्याला आरक्षण वाचवायचं हे लक्षात घ्या मित्रो. तसाच मुस्लिम समाजामध्ये असणारा अपप्रचार वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल चाललेला आहे. काँग्रेसचे बांडगुळ आहे ते, याची मला जाणीव आहे. लातूरच्या भाषणाचा असताना त्यांनी तोडमोड केला आणि असताना त्याचं व्हायरल मुसलमानांमध्ये त्या ठिकाणी केल्या जात, मुसलमानांमध्ये केल्या जाते. मी मुस्लिम समाजाला असताना आवाहन करतोय की लातूरमध्ये मी काय म्हणाल
लातूरमध्ये मी काय म्हणाल
की 32 मतदारसंघ असे आहेत
की 32 मतदारसंघ असे आहेत
महाराष्ट्रामध्ये, 32 मतदारसंघ असे आहेत की ज्यामध्ये एका बाजूला एकनाथ शिंदेचा उमेदवार आहे, एका बाजूला एकनाथ शिंदेचा उमेदवार आहे आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांचा असणारा उमेदवार आहे.
महाराष्ट्रामध्ये, 32 मतदारसंघ असे आहेत की ज्यामध्ये एका बाजूला एकनाथ शिंदेचा
तिसरा उमेदवार हा वंचित बहुजन आघाडीचा असणारा उमेदवार आहे. तेव्हा सर्व मौलवींना आणि उलेमांना मी असणारा आव्हान केलं होतं. निपूर शर्मा नावाची असणारी महिला हिने मोहम्मद पैगंबरांबद्दल काय वक्तव्य केलं होतं हे मुस्लिम समाजाला अधिक माहीत. भारतामध्ये नाही, त्या अख्ख्या जगामध्ये भारताचा निषेध करण्यात आला होता आणि विशेष करून मुस्लिम देशांकडून तो असणारा निषेध करण्यात आला होता.
असणारा निषेध करण्यात आला.
की हिला अटक करा, हिच्यावरती कारवाई करा,
हिला अटक करा, हिच्यावरती कारवाई करा,
निपूर शर्माला अटक करा, कारवाई करा.
निपूर शर्माला अटक करा, कारवाई.
सुप्रीम कोर्टामध्ये गेला आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं कायदा या संदर्भात नाही आहे आणि म्हणून आम्ही अटक करू शकत. वंचित बहुजन आघाडीने ही जी विधानसभा आणि विधान परिषद एक कायदा पेश केलेला आहे, सादर केलेला आहे की त्याचं नाव मोहम्मद पैगंबर बिल आहे. या कायद्यामध्ये काय म्हटलेलं आहे? या कायद्यामध्ये आम्ही असं म्हटलेलं आहे की मोहम्मद पैगंबर आणि इतर देवदेवतांच्या संदर्भात किंवा राष्ट्रीय व्यक्तींच्या संदर्भात कोणी उलट सुलट लिहित असेल आणि ते सिद्ध झालं तर त्याला 7 वर्षाची सजा झाली पाहिजे. लातूरच्या सभेमध्ये मी काय म्हणालो, इथल्या उलेमाना, इथल्या मौलवींना आवाहन केलं की एका बाजूला एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षाबरोबर आहेत मुसलमानाच्या विरोधात, दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे भाषणातून काय सांगतात आहेत की बाबरी मशीद माझ्या शिवसैनिकांनी शहीद केली, ते त्याच्याबद्दल अफसोस करत नाहीयेत, ते अफसोस करत नाहीयेत. मागच्या लोकसभेमध्ये तो मुसलमानांनी मतदान दिला, निवडून दिला, त्यावेळेस आम्ही असताना म्हणालो इथल्या असणाऱ्या मौलवीना आणि काजीदा आणि उलेमाना की या 32 मतदारसंघामध्ये, या 32 मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या बाजूने मुसलमानाने मतदान केला. जो कायदा काँग्रेस करायला तयार नाही, जो कायदा भारतीय जनता पक्ष करायला तयार नाहीये, तो कायदा वंचितला करणं सोपं होईल. आणि मोहम्मद पैगंबराच्या संदर्भात आणि इतर देवदेवतांच्या संदर्भात ज्या अभद्र लिहिल्या जातात त्याला आळा घालता येईल. काँग्रेसवाल्यांच्या पायाखालची मुसलमानाची वाळू खसकायला लागलेली आहे आणि म्हणून त्यांनी अपप्रचार केलेला आहे. मी इथल्या मुसलमानांना विचारतो, गेली 5 वर्ष वंचित बहुजन आघाडी हा तुमच्या पाठीमागे उभा राहिला.
वंचित बहुजन आघाडी हा तुमच्या पाठीमागे उभा राहिला.
मग ते NRC असेल, दुहेरी कायदा असेल किंवा टिपू सुलतानचा मुद्दा असेल किंवा औरंगजेबचा प्रश्न असेल, मजारवरती, औरंगजेबच्या मजारवरती चादर चढून आम्ही आव्हान केला, कोणात हिंमत असेल तर आमच्यावरती केस घालून दाखवा.
मग ते NRC असेल, भुयारी कायदा असेल किंवा
मी मुसलमानांना आव्हान करतोय की या विधानसभेमध्ये मत हे मोहम्मद पैगंबराच्या नावाने तुम्ही द्या. या विधानसभेमध्ये मत मोहम्मद पैगंबराच्या नावाने तुम्ही द्या, या मोहम्मद पैगंबराच्या कायद्याच्या बाजूने द्या. आपण सुरेशभाई नांगरे यांच्या बाजूने आपण मतदान दिला तर मी आश्वासन आपल्याला देतो की हा मोहम्मद पैगंबराचा कायदा लागू केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
जाता जाता पुन्हा आपल्याला असणारा विचारतो की सुरेशभाई नागरे यांची निशाणी काय? सुरेशभाई नागरे यांची निशाणी काय?
सुरेशभाई नागरे यांची निशाणी काय?
सुरेशभाई नागरे यांची निशाणी काय? तेव्हा ह्या निशाणी समोरचं बटन दाबून आपल्या गाव गुंडांना हाकलून द्या असं आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, जय भारत.
आमच्या हातात संविधान,
दुसरं एक महत्वाचं, परभणी मतदारसंघामधले नासिर शेख, नासिक शरीफ शेख यांना आपण पाठिंबा दिलेला आहे. त्यांची पण निशाणी असणारा गॅस सिलेंडर आहे, तेव्हा गॅस सिलेंडरला मतदान करावं असं विनंती करतो.
आमच्या हृदयात स्वाभिमान, आमच्या हातात संविधान.
सर्वांना विनंती की आपण थोडं जागेवर थांबायचे. सर्व येणाऱ्यांना विनंती की बाहेर.